नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे कच्च्या कैऱ्या भरपूर मिळतात. त्या कच्च्या कैऱ्यांचे कुरकुरे कसे करायचे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी ह्या दोन मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्यात. आता ह्याच्यावरची मी साल काढते आणि कापून दाखवते तुम्हाला.
हे बघ. हे बघ.
साल काढून घ्यायची.
वाव.
उन्हात वाळवायला लागतं हे, एक चार दिवस तरी वाळवत ठेवायला लागते.
असे खाऊ. हम्म. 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 हम्म.
साल काढून घेतल्या. आता आपण लांब लांब पीस करून घ्यायचे, पातळ असे असे लांब पीस करून घ्यायचे. असे सगळे पीस करून घ्यायचे. हे असे लांब लांब चिरून घेतलेत पातळ काप. ह्याच्यावर आता आपण धणेपूड घालायचे, धणेपूड जिरेपूड. मी आता धणेपूड घालते चमचाभर, जिरेपूड चमचाभर घालायची. हे मिरेपूड पण घालायचे आहे, ब्लॅक पेपर एक अर्धा चमचा घालूया, चव चांगली लागते ना. हळद, हिंग, हे उन्हात वाळवणार आहे आपण. साखर घालायची, आंबट गोड तिखट छान लागते कुरकुरे. चमचाभर तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
हे हे काय नाही आलं, ते नाही दिसत होतं. हेच आहे,
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हेच आहे, हेच आहे, हेच आहे आजी.
चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि एका परातीत आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे, एकत्र ठेवायचं नाही, नाहीतर नाहीतर पाणी सुटेल त्याला साखरेमुळं आणि मिठामुळं.
कुरकुरे करायचं,
एकसारखं असं हलवून घेऊ, मी हातानंच करते. सगळीकडे लावून घ्यायचा मसाला हा. आणि एका परातीत पसरून ठेवूया. हा मसाला सगळीकडे लागलाय बघा. ह्याला काय पाणी वगैरे लाव घातलेलं नाही, म्हणजे लावलेलं नाही. साखर आणि मिठामुळं आंब्यामुळं पाणी सुटलेलं आहे. आता असं एकसारखं इथं ठेवून घ्यायचं, एकत्र वा वाळवायचं, असं ग ढीग लावायचं नाही, असं लावून घ्यायचं एकसारखं. आणि उन्हात एक चार दिवस आपल्याला हे वाळवायचं आहे.
फ्रायच करायचं आहे.
असं एकसारखं लावून घ्यायचं आणि कडकडीत उन्हात वाळवायचं एक दोन दिवस.
कोणाला?
हे आता दोन परातीत मी असं पसरून ठेवलंय, असंच पसरून ठेवायचं, एकत्र ठेवायचं नाही.
अरे, हे कोणाचं आहे?
आणि हे कडकडीत उन्हात दोन दिवस आता हे आपण वाळवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे आपले दोन कैरीचे कुरकुरे वाळून एवढे झालेत, वाळून फार कमी झाले. आपण आता हे तळून बघायचं. हे असं कुरकुरीत झालेलं नाही, हे तळल्यानंतर कुरकुरीत होते. हे आता तळून ब बघायचं घेऊया आपण.
तुला
मंद गॅसवरच तळायचं, फार मोठा केला तर करपते लगेच ते. ते भरलेल्या मिरचीसारखं लगेच काढायला लागते. हे असं झालं. अजून दोन तीन तळून दाखवते तुम्हाला. गॅस बंद करते. तळून काढल्यानंतर सुद्धा त्याला कलर येतो. थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. हे कुरकुरे असे झालेत बघा, कट होते लगेच, पण जरा फास्ट तळायला लागते.
दे मला.
कसे वाटले तुम्हाला आंबट गोड तिखट आम कैरीचे कुरकुरे? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.